आपण जास्तीत जास्त मोची समाज म्हणून मोची समाजाचा पहिल्यापासून इतिहास आहे. प्रणितीताईच्या व शिंदे साहेबांच्या कायम आपण पाठीशी असतो. विनाकारण कोणीतरी येऊन काहीतरी आपल्यामध्ये विष कालवायचा प्रयत्न करू नका, कारण शिंदे साहेब प्रणितीताई और आमच्या मोची समाजासाठी काय केले आणि मोची समाजाने शिंदे साहेब प्रणितीताईसाठी काय केले हे त्यांना माहीत आहे, या जनतेला माहीत आहे. म्हणून माझी विनंती आहे,
हम तुम्हारे साथ हैं.
ज्यावेळेस ताई तुमचा अकरावा फेरी चालू होतो मतदानाचा, आपल्या आमदारकीच्या इलेक्शन अठरा अठरा ते अकरा ते अठरा मोची समाजचा भाग असतो. तुम्ही त्यावेळेस निवडून आला असता, कारण एक ते आठ अकरामध्ये ते भाग आमचा नसतो. मोची समाजचा भाग अकरापासून चालू होतोय, अठरापासून फेऱ्यापासून चालू होते आणि जेव्हा चालू होतो मोची समाजाचं मतदान शंभर टक्केमध्ये नव्वद टक्के प्रणिती शिंदे आणि काँग्रेस काँग्रेस पक्षाला असतो. आतापर्यंतचा इतिहास आहे. आणि माझा वार्डाचा इतिहास म्हणजे माझे आईवडील असतानापासून साहेब देवकते साहेब असताना ते त्याच्या पलीकडे तुम्ही बी होता. ज्यावेळेस काँग्रेस पक्षाचे इथं बूथ उघडतील शंभर टक्क्यामध्ये ऐंशी टक्के काँग्रेस पक्षाचे मतदान असतात, वीस दहा टक्के इकडे तिकडे जातात. याचा श्रेय फक्त शिंदे साहेब, प्रणितीताई व मोची समाज व माझ्या आईवडिलांचा आशीर्वाद आमच्या सर्व कार्यकर्त्याच्या पाठीशी असल्यामुळं आम्ही तुमच्या सर्व खांद्याला खांद तुम्ही ताई मला युवक काँग्रेसचा अध्यक्ष केला, माझ्या मिसेसला तुम्ही नगरसेवकची संधी दिला. प्रभाग कसला होता मला माहीत आहे, ओपनमधनं तुम्ही संधी दिला, त्याचा मला जाणीव आहे. काही लोक तुमच्यात माझ्यात वाद पेटवण्याचा प्रयत्न करतात, त्या गोष्टीला तुम्ही लक्ष देत नाही, त्याचा मला आनंद आहे. आणि ताई तुम्हाला एक विनंती करतो, हा बाबा करगुळे जोपर्यंत जिवंत आहे तुमच्यासाठीच जिवंत राहणार आहे.
बाबा करगुळे तुम आगे बढ़ो.
शिंदे साहेब प्रणितीताई साठीच आम्ही आहे. फक्त तुमची बी आमच्या करगुळे कुटुंब असेल किंवा मोची समाज कुटुंब असेल, तुम्ही त्याच्यावर प्रेम करावा आणि आता करत आला. येणाऱ्या तुम्ही खासदार झाला, तुमच्या इच्छा असेल तर, शिंदे साहेबांची इच्छा असेल तर मोची समाजाचा आमदार तुम्ही लोक निवडणूकमध्ये देऊ नका, तुम्ही एम एल सी मधनं तर द्या, मोची समाजाला एकदा संधी द्या, कारण तेच विरोधक भांडवल करतात नाही. आणि यावर्षी तुम्ही खासदार नक्की होणार आहे, कारण मोची समाज व संपूर्ण सोलापूर तुमच्या पाठीशी आहे. एवढं बोलतो, माझे दोन शब्द संपवतो. आमदार प्रणितीताई तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
हा आवाज आपल्या विरोधकांना पोहोचायला पाहिजे, त्या त्या हिशोबाने द्या. आमदार प्रणितीताई तुम बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
ताई, तुम अंगार है.
बाकी सब अंगार है. काँग्रेस पक्षाचा
असो. बाबा, अत्यंत चांगल्या पद्धतीने आपण बोललात. लिखो तो ऐसा लिखो कि कलम रोने पे मजबूर हो जाए. लिखो तो ऐसा लिखो कि कलम रोने पे मजबूर हो जाए. लफ्ज में ऐसा दर्द पैदा करो कि ताई खासदार बनने में मजबूर. धन्यवाद बाबा. आपण सुंदर रीतीने आपण काँग्रेस पक्षाचा विचार मांडला.
पाचशे आले हजार.
यानंतर ताई स्वतःहून भाषणाला येत आहेत, त्यांना मी या
काँग्रेस पक्षाचा प्रणिती, तुम आगे बढ़ो.
व्यासपीठावर उपस्थित आदरणीय शिंदे साहेब, आदरणीय चेतन भाऊ, आदरणीय हेमगतीजी, आजचे सत्कार मूर्ती आदरणीय बाबा करगुळेजी, वैष्णवीताई, असादे सर, भंडारेजी, उपस्थित सर्व मान्यवर आणि उपस्थित माझ्या भगिनीनो, अक्का चेल्लेलू, विद्या आणि सर्व मान्यवर.
ए,
मी आपला संजू बाबा बाबा करगुळेला मनापासून वाढदिवसाच्या शुभेच्छा देते. मी संजू बाबा म्हणली कारण का तो संजय दत्तचा खूप मोठा फॅन आहे.
ए!